फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात, मजेत ना? तर आज आपण गेल्या काल गणेश चतुर्थी होती, गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी बसलेले आहेत. तर आपण आज लाडूची रेसिपी बघणार आहोत. इथं गुजरातमध्ये गहूचं जाड पीठ जे येतं ते घेऊन लाडू केले जातात. गहूचं जाड पीठ आणि गूळ, ड्रायफ्रूट वगैरे घेऊन आज आपण तेच लाडू बघणार आहोत. मी 1.25 किलो हे पीठ घेतलेलं आहे, लाडूचं पीठ. इथं लाडूचं पीठ म्हणतात त्याला, गहूचं जाड पीठ. त्यानंतर आपण अर्धा किलो मी हे तूप घेतलेलं आहे. तूप जे आहे जसं लागेल तसं मी अजून जर लागेल तर मी जास्तीचं घेईल, पण सध्या मी 500 ग्राम तूप घेतलेलं आहे. त्यानंतर मी 25 ग्राम चारोळी घेतलेली आहे. इलायची जी आहे ती मी 30 ते 35 ग्राम घेतलेली आहे. आपल्याला जसं आवडत असेल, जर तुम्हाला जास्त इलायची टाकायला आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. या वस्तू अशा आहेत की आपण अंदाजाने घ्यायच्या असतात. त्यानंतर गूळ लागणार आहे. हा गूळ जो आहे, माझं 1.25 किलो पीठ आहे. गूळ जो आहे तो जवळजवळ 600 ग्राम लागणार आहे. हा माझा जास्तीचा गूळ आहे, पण मी याच्यातून कमीत कमी 600 ग्राम गूळ वापरणार आहे. तुमच्या घरात जेवढं गोड खात असतील त्याप्रमाणे तुम्ही जास्तही टाकू शकता किंवा कमी गोड खात असतील तर कमी टाकू शकता. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट आपण जे घेणार आहोत ते काजू आहेत, ते मी 50 ग्राम घेतले आहेत. बदाम आहे 50 ग्राम घेतली आहे. द्राक्ष आहे ती 100 ग्राम घेतली आहे. याच्याशिवाय तुम्हाला आणखी काही टाकावंसं वाटेल तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यात असं आहे की ड्रायफ्रूट जे आहे ते आपल्या चवीनुसार किंवा आपण ज्याप्रमाणे खात असू त्याप्रमाणे टाकायचे आहे. चला तर मग आज आपण बघू की लाडू कशा रीतीने करायचे. तर लाडू सगळ्यात करायच्या आधी सगळ्यात आधी मी हे ड्रायफ्रूट कट करून घेणार आहे या रीतीने. या रीतीने ड्रायफ्रूट तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचे. बदाम, काजू कट करून घ्यायचे. त्यानंतर मी ही इलायची पण सोलून घेणार आहे. चला तर मग बघू. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी हे ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहेत. आणि आता हे जे 1.25 किलो मी जाड पीठ घेतलेलं आहे गहूचं, त्याच्यामध्ये जवळजवळ 100 ग्राम सारखं मी तूप टाकून घेणार आहे. मोहन द्यायचं आहे आपल्याला या लाडूच्या पिठाला आधी. जवळजवळ 100 ग्राम इतकं तूप टाकून घेतलं मी. आता या तुपाला आपण मिक्स करून घेऊ. मी तूप थोडं गरम करून घेतलेलं होतं, बघू शकता तुम्ही. हे तूप जे आहे ते असं गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला थिजलेलं तूप घ्यायचं नाहीये, असं गरम करून घ्यायचं आहे. हे तूप टाकल्यानंतर आपण हे असं मिक्स करून घेऊ पिठाला. त्याच्याने काय आहे की लाडू चांगले सॉफ्ट बनतात हे मोहन दिल्यामुळे.
असं मूठ धरली गेली पाहिजे, नाही धरली जाते तर थोडं तूप अजून मी टाकून घेते. जवळजवळ 125 ग्राम तूप टाकलेलं आहे मी. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. जास्त नरम नाही करायचं आपल्याला, थोडं कठीणच ठेवायचं आहे. हे मुठे याप्रमाणे आपल्याला वाढायचे आहे. बघू शकता हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे 1.25 किलो. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे थोडं थोडं असं पीठ घेऊन या प्रकारे हे मुठे वाढायचे. इथं गुजरातमध्ये मुठिये म्हणतात. या रीतीने वाळून घ्यायचे आहे. आणि तेल तुम्ही बघू शकता, जवळजवळ अर्ध्या लिटरच्या वर मी तेल तापायला ठेवलेलं आहे, कारण की माझं 1.25 किलो पीठ आहे म्हणजे तळायला लागेलच तेल. थोडंसं मी टाकून बघते, कारण मी थोड्या 2-3 मिनिटं पहिले ठेवलं तेल, बारीक मीडियम गॅसवर ठेवलं. तेल जास्त फास्ट गॅसवर नाही ठेवायचं, नाही तर काय की वरनं तर ब्राऊन होतील पण ते मधनं कच्चे राहतील आणि मधनं जर कच्चे राहतील तर लाडूचा टेस्ट चांगला येणार नाही. आपल्याला गणपती बाप्पासाठी लाडू बनवायचे आहे म्हणजे शांतीने हळूहळू बनवायचे. मी थोडंसं टाकून बघितलं पीठ, ते वर येत आहे तळून, याचा अर्थ की आपण याच्यात आता हे मुठे टाकू शकतो. हे पहा, असा गोळा घ्यायचा, त्याला मी असं थोडं वाळून असं दाबून घ्यायचं त्याला. पीठ जे आहे ते जास्त सैल करायचं नाही आपल्याला, थोडं कठीणच ठेवायचं आहे. हे बघा अशा रीतीने बनवायचे आहे. मध्ये हे बोटं येऊ द्यायचे आहे, त्याच्याने ते मधनं आतून पण तळले जातात. खूप मोठे मोठे नाही बनवायचे, मध्यम छोटा एवढासा उंडा घेऊन बनवायचे आहे. तेल माझं तपलेलं आहे. मी हे जे वाळून घेतलेले आहे ते आता तेलात सोडत आहे, बघू शकता तुम्ही. मध्यम गॅसवर आपल्याला होऊ द्यायचे आहे, फास्ट गॅस करायचा नाहीये, हळूहळू होऊ द्यायचे. ही एक बॅच तळायला जवळजवळ 8 ते 9 मिनिटं लागतात मध्यम गॅसवर तळायला. हे लाडू करायला मला माझ्या मैत्रिणींनी शिकवलेले होते. आधी मलाही काही येत नव्हतं, हळूहळू मुलं झाल्यानंतर सगळं शिकून घेतलं. मी या रीतीनेच, या पद्धतीने सेम रव्याचे लाडू पण करत असते.
ते पण खूप छान लागतात. एक दिवशी आपण नक्की बघू की कसे बनवते मी ते लाडू. हे अशा रीतीने मुठे वाळत राहायचे. हे हळू गॅसवर तळू द्यायचेत आपल्याला. अशा रीतीने फ्रेंड्स आपण हे सगळे मुठे जे आहेत ते या रीतीने टाकून तेलामध्ये मी दाखवते तुम्हाला. हे बघा, तेलामध्ये टाकून सगळे होऊ द्यायचे आहेत. अशा रीतीने तुम्हाला मी 1.25 किलो पीठ भिजवून दाखवलेलं होतं, त्या सगळ्यांचे अशा रीतीने हळूहळू तळून घेतलेलं आहे. हे बघा, मी हळू गॅसवर या रीतीने तळून तळून ब्राऊन कलरचे करायचे आहे. जास्त डार्क ब्राऊन नाही करायचे आपल्याला, मध्यम करायचे आहे, पण हळू गॅसवर करायचे आहे. त्या मुठ्यांचे मी अशा रीतीने बारीक बघा त्यांना तोडून तुकडा करून आणि असे बारीक करून घेतला आहे. आता याला मी मिक्सरमधून फिरवणार आहे. मिक्सरमधून फिरवणार आहे, त्याच्याने मग ते पूर्ण बारीक त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते कंप्लीट येऊन जाईल लाडूच्या फॉर्ममध्ये. पुढे मी तुम्हाला दाखवतेच की कशा रीतीने करत आहे, बघत राहा तुम्ही. बारीक करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही, मी दाखवेल तुम्हाला झाल्यानंतर. मध्ये आपल्याला गाठी नाही राहू द्यायच्या आहे, बारीक भुगा होईल या रीतीने करून घ्यायचं आहे. बघा, चेक करून घ्यायचं आपण, तसं वाटेल तर एक वेळा फिरवून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपण हे सगळं बारीक करून घेऊ. माझं एका बाजूला तळायचं काम पण सुरू आहे. हे बघा, लहान मुलगा झोपलेला आहे, मोठा मुलग्याची दुपारची शाळा आहे, तो शाळेत गेलेला आहे. मी दुपारी याच्यासाठी करते की शांततेने आपल्याला करता येतं आणि मुलं असले की मग चुळबुळ करतात, आपल्याला काम करू देत नाही, म्हणून मग हे शांततेने असे कामं करावे लागतात. खरं आहे ना मैत्रिणी? असं करून करून सगळं माझं वाटून पूर्ण व्हायला आलं. हे बघा, अशा रीतीने पूर्ण बारीक करून घेतला आहे. बघा, हा शेवटचा घाण राहिला आहे माझा बारीक करायचा, तो मी करून घेते.
फ्रेंड्स, आपलं ते मुठिया जे आहेत ते बारीक करून झालेले आहेत आणि जे अर्धा किलो मी तूप घेतलेलं होतं त्याला असं मेल्ट करून घेतलेलं होतं, गॅसवर गरम करून घेतलेलं होतं. आपण 100 ते 125 ग्राम आपण मोहन म्हणून टाकलेलं होतं त्या पिठामध्ये लाडूच्या. बाकीचं उरलेलं तूप जे आहे ते मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही, हे सगळं तूप मी याच्यात टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. हे तूप आहे त्याच्यात आपण मी गूळ हा असा बारीक करून घेतला होता. 600 ते 650 ग्राम इतका गूळ मी बारीक करून घेतलेला होता. 1 किलो पीठ असेल तर 500 ग्राम गूळ लागतो. मी 1.25 किलो लाडूचं पीठ घेतलं होतं म्हणून त्याला मी 600 ते 650 ग्राम गूळ घेतलेला आहे. त्याला असं बारीक कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. हे तूप जे गरम होत आहे, आता हलकं गरम झालेलं आहे तूप, त्याच्यात मी हे गूळ टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही, हळूहळू आपल्याला कढईमध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. त्या गुळाचा आपल्याला पाया बनू द्यायचा नाही, म्हणजे जास्त नाही होऊ द्यायचा, फक्त त्या गुळाला मेल्ट करायचा आपल्याला. बारीक गॅसवर, मध्यम, बारीक ते मध्यमच्या मधला जो गॅस असतो त्याच्यावर आपल्याला या गुळला मेल्ट करून घ्यायचा आहे तुपामध्ये. आणि आपलं हे जे लाडूचं मिक्सर आपण बारीक केलं होतं ते त्याच्यानंतर हे त्याच्यावर टाकून ड्रायफ्रूट आणि इलायची मिक्स करून मी तुम्हाला दाखवतेच आहे, जसं जसं ते होईल दाखवणारच आहे तुम्हाला मी. ह्या गूळ आपल्याला असा होऊ द्यायचा आहे, जास्त वेळ नाही होऊ द्यायचा, फक्त त्याचं मेल्ट गूळ झाला की होऊन जाईल. फ्रेंड्स, आता आपण हे बारीक केलेलं जे लाडूचं मुठे तळून घेतलेले होते ते मी असे मोठ्या भांड्यात काढून घेतलेले आहे, कारण की आपल्याला हलवायला जमायला पाहिजे. आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही, हे ड्रायफ्रूट असे पसरवून घ्यायचे आहे, आपल्या अंदाजानुसार लागेल त्याप्रमाणे आपण टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. बघू शकता तुम्ही, ही चारोळी मी घेतलेली आहे, ती टाकून घेतली आहे. 25 ग्राम चारोळी होती माझ्याजवळ, मी अर्धी टाकली आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे दाखवत होती, पण हे खसखस आहे ती शेवटी लागणार आहे आपल्याला. मी इलायची कुटून घेतलेली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, इलायची आपल्या चवीनुसार आपल्याला टाकायची आहे. मी त्याला सोलून आणि बारीक करून घेतली आहे इलायचीला. त्यांना पण असं या लाडूमध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे. पहिले असं हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर आपल्याला हे जे गूळ आपण गरम केलेला आहे, जो मी तुम्हाला आता दाखवला गॅसवर, जवळजवळ 600 ते 650 ग्राम गूळ मी घेतलेला आहे. तुमच्या घरात जास्त गोड खात असतील तर तुम्ही जास्तही गूळ घेऊ शकता. आपण या रीतीने टाकून घेणार आहोत. हे पूर्ण गूळ आपण टाकून घेणार आहोत याच्यात आणि त्यानंतर हलवून घ्यायचं आहे आपल्याला. कढई जास्त गरम आहे. हे अशा रीतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे गूळ. बघा, तुपामध्ये गूळ गरम करून घेतला, जास्त नाही होऊ द्यायचा आहे. मी जाणून थोडा लाल गूळ घेतलेला होता, तो पिवळा गूळ जो येतो त्याचा टेस्ट नाही आवडत आमच्या घरात. हे अशा रीतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लाडू वळताना असं जर वाटलं की थोडंसं तूप अजून टाकावं तर वरून गरम करून टाकू शकता तुम्ही तूप. हे अशा रीतीने गरम आहे म्हणून मी चमच्याने हलवत आहे. असे कामं शांतीने करावे लागतात, असे कामं शांतीने करावे लागतात, कारण की आपल्याला जर चांगली वस्तू हवी असेल तर घाई करून नाही चालत, आरामात करावं लागतात हे कामं, तेव्हाच तर आपल्याला चांगलं खायला मिळतं. आणि देवासाठी बनवायचे आहेत म्हणजे आपल्याला मेहनत तर करावी ठीक आहे, नाही पण छान लागतात, खूप सुंदर लागतात हे लाडू खायला, सगळ्यांना आवडतात. हे माझं थोडं कढईला चिटकलेलं आहे, ते मी काढून घेते गूळ. फ्रेंड्स, हे मी हलवून घेतलेलं आहे, पण त्याच्यात मला असं वाटत आहे की तूप थोडं टाकावं लागेल, म्हणून मी 100 ग्रॅम सारखं तूप गॅसवर गरम करून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, ते मी याच्यात टाकून घेत आहे. आता याला मी परत हलवून घेईन आणि आता आपण लाडू वळून घेणार आहोत. माझ्याकडे लाडू बनवायचं मोल्ड आहे, मी त्याच्याने बनवणार आहे. मी गोल पण बनवते, पण मुलांना शेपमध्ये आवडते. फ्रेंड्स, आता आपल्याला या मोल्डमध्ये हे सारण अशा रीतीने भरून घ्यायचं आहे.
दाबून तुमच्याने भरता येईल तेवढं भरायचं आहे, कारण तुम्ही कमी भरला तर तो लाडू तुटण्याची शक्यता जास्त असते. असं दाबून घेतलं तर ते छान पडतो लाडू. बघू शकता तुम्ही, ही खसखस थोडी टाकून घ्यायची, अशी खाली मोल्डमध्ये खसखस मी टाकून घेतली आहे. हे सारण अशा रीतीने भरून घेतलेलं आहे. हे बघा, असं दाबून भरायचं आणि हा लाडू जो आहे ते हे मिळत असतात मार्केटमध्ये खूप ठिकाणी. हे अशा डब्या मार्केटमध्ये मोल्ड विकत मिळतात, ते अशा रीतीने घेऊन तुम्ही बनवू शकता. याच पद्धतीने तुम्ही सेम रव्याचे लाडूही बनवू शकता. तुम्हाला गूळ नसेल वापरायचा तर साखरही वापरू शकता. तर फ्रेंड्स, आपण जे लाडूचं माप बघितलं त्याच्यात माझे सर्व मिळून 62 लाडू झालेले आहेत, 62. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि किती छान लाडू दिसत आहे. खरंच खायला पण खूप सुंदर लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. थोडीशी मेहनत आहे पण मुलांनाही आवडतील, आपल्या गणपती बाप्पालाही लाडू आवडतात, तर तुम्ही त्याप्रमाणे बनवा. या पद्धतीने केलेले लाडू खूप छान लागतात. कसा वाटला तुम्हाला आजची माझी रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट नक्की करा. यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर मला फॉलो करा. धन्यवाद.